नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल चंद्रकांत काळे, आम आदमी पार्टी मीडिया संयोजक, pune शहर. गेल्या दोन ते तीन दिवसापासून kothrudमधील बावधान आणि उजवी भुसारी कॉलनी तसेच डावी भुसारी कॉलनी येथे पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या जाणवते आहे. ही कदाचित मानवनिर्मित समस्या असू शकेल, कारण काय होतं की अनेकदा ड्रेनेज लाईन्स चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे आणि त्या ड्रेनेज लाईनचं पाणी पिण्याच्या पाण्यात मिसळल्यामुळे अनेक आजार साथीचे निर्माण होतात. तसेच आता kothrud आणि बावधान परिसरात लोकांना, नागरिकांना स्थानिक मळमळ, उलट्या, जुलाब तसेच पोटदुखीचे त्रास होत आहे. महापालिका या सर्व गोष्टींवर काम करतच आहे, पण नागरिकांनाही ही विनंती आहे की तुम्ही हे पाणी उकळून प्या आणि पुढचे काही दिवस स्वतःची तब्येतीची काळजी घ्या. तसेच वास्तविक महापालिकेचं हे काम अपेक्षित होतं की अशा प्रकारची प्रसंग उद्भवणार नाही, कारण प्रत्येक आठवड्यात महापालिका स्वच्छतेसाठी, टाकी स्वच्छतेसाठी, पाण्याच्या दुरुस्तीसाठी, देखभालीसाठी पाणी बंद करून देखभाल करण्याचा प्रयत्न करते, पण वास्तविक देखभाल करण्यासाठी अनेकदा पाणी बंद केल्यानंतरही असे प्रकार घडत असल्याने आम्हा नागरिकांमध्ये अत्यंत अत्यंत चुकीच्या पद्धतीचा मेसेज जात आहे की महापालिका नक्की मग करते कसला मेंटेनन्स, नक्की देखभाल कसली करते. महापालिकेने या गोष्टी सर्व काही व्यवस्थित करून नागरिकांच्या हिताचे निर्णय घेणं लवकरात लवकर गरजेचं आहे. नागरिकांना शुद्ध आणि स्वच्छ पिण्याचं पाणी उपलब्ध करून देणं ही महापालिकेची जबाबदारी आहे आणि त्याचा त्यांनी लवकरात लवकर जो काही सोक्षमोक्ष असेल त्या गोष्टीचा लावावा ही आमची विनंती. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद. आम आदमी पार्टी टी व्ही टेनचे मिलिंद जाधव यांचे हार्दिक आभार मानते, कारण मिलिंद जाधव हे नागरिकांच्या प्रश्नासाठी आणि टी व्ही टेनच्या माध्यमातून नियमितच रस्त्यावर उतरतात, नागरिकांच्या समस्या ते प्रामुख्याने मांडतात, याबद्दल त्यांचे आभार. ते अशीच नागरिक हिताची कामे आणि प्रश्न घेतील याबद्दल त्यांना आम्हाला कोणतीही शंका नाही. तरी पुन्हा एकदा आम्ही त्यांचे आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.